करमाळा विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून निवडणुकीतील वेगवेगळे उमेदवार व जनता मतदारसंघातील वेगवेगळ्या समस्यांवर बोलत आहेत. यात रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार या विषयावर प्रामुख्याने बोलले जात आहे. या मूलभूत गोष्टी गरजेच्या तर आहेतच, याबरोबरच तालुक्यातील कला, क्रीडा, साहित्य, पर्यटन या क्षेत्राच्या विकासाबाबत देखील चर्चा होण्याची गरज आहे. करमाळा तालुक्यासाठी जे तालुका क्रीडा संकुल आहे, हे 2005च्या दरम्यान बांधण्यात आले असून त्यावेळी शासनाकडून सुमारे 1 कोटी निधी मिळाला होता. या निधीमधून करमाळ्यातील जिन मैदान येथील शासकीय जागा विकसित करण्यात आली. या निधीमधून बॅडमिंटन हॉल तयार करण्यात आला होता. त्याचबरोबर क्रिकेट व इतर मैदानी खेळ खेळण्यासाठी मैदान विकसित करण्यात आले होते. प्रेक्षकांसाठी गॅलरी व कंपाऊंड देखील बांधण्यात आले होते. या क्रीडा संकुलाची सध्याची स्थिती पाहिली असता फक्त बॅडमिंटन हॉल सुस्थितीत दिसत असून बाकी कोणताही मैदानी खेळ खेळण्यासाठी हे मैदान सुस्थितीत दिसत नाही. या क्रीडा संकुलामध्ये अनेक समस्या आहेत. Cricket, volleyball, football, kabaddi, kho kho, athletics यासारखे मैदानी खेळ खेळण्यासाठी, त्याचप्रमाणे बुद्धिबळ, कॅरम, टेबल टेनिस यासारखे इंडोर गेम्स खेळण्यासाठी तालुका क्रीडा संकुलात सुविधा उपलब्ध नाहीत. तालुक्यात जलतरणपटूंना सराव करण्यासाठी जलतरण तलाव नाही. विशेष म्हणजे या क्रीडा संकुलाला ना पूर्णवेळ तालुका क्रीडा अधिकारी आहेत, ना पूर्णवेळ सुरक्षारक्षक. त्यामुळे बाहेरील दारू पिणारे लोक आत येऊन मैदानावर दारू पितात व दारू पिल्यानंतर दारूच्या बाटल्या, वेफर्सचे पुडे तिथेच सोडून मैदान अस्वच्छ करून जातात. या क्रीडा संकुलाचे आहे ते स्वच्छतागृह अत्यंत खराब झालेले आहे. मैदान व्यवस्थित राहिलेले नाही. प्रेक्षकांची गॅलरी नीट राहिलेली नाही. अशा अनेक समस्या या क्रीडा संकुलाच्या आहेत. तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष हे स्थानिक आमदार असतात, तर कार्याध्यक्ष हे तहसीलदार असतात. 2005 नंतर गेल्या 20 वर्षांमध्ये तालुक्यातील क्रीडा संकुलाच्या विकासासाठी कसलाही निधी कोणत्याच आमदारांनी आणलेला नाही. क्रीडा क्षेत्राबरोबरच तालुक्यातील चित्रकला, संगीत, नाटक, अभिनय यासारख्या क्षेत्रात उमेद असणाऱ्या युवा कलाकारांना तसेच उदयोन्मुख लेखक, कवी यांसारख्या युवा साहित्यिकांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहनपर कोणतेही प्रयत्न केले जात नाहीत. कलाकारांसाठी कलादालन, सांस्कृतिक हॉल उपलब्ध करून देणे, त्यांच्या मार्गदर्शनासाठी प्रशिक्षक उपलब्ध करून देणे, मोठ्या स्पर्धा आयोजित करणे या गोष्टींची आवश्यकता आहे. याचबरोबर तालुक्यामध्ये पर्यटन क्षेत्र म्हणून अनेक ठिकाणे विकसित करता येऊ शकतात. अनेक गावांमध्ये पुरातनकालीन मंदिरे आहेत. अनेक गावांना विशिष्ट असा इतिहास आहे. त्यामुळे गावातील वैशिष्ट्यांचा उपयोग करून गावे पर्यटनासाठी विकसित करता येऊ शकतात. त्यातून लोकांना रोजगारही मिळेल व तालुक्याचे नाव उंचावण्यास मदत होईल.